बोरामणी येथे माजी पंचायत समिती सदस्य धनेश असणारे मित्र परिवाराच्या वतीने रामनवमी जल्लोषात साजरी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे माजी पंचायत समिती सदस्य धनेश असणारे मित्र परिवाराच्या वतीने बुधवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास रामनवमी निमित्त प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून रामनवमी जल्लोषात साजरी करण्यात आली यावेळी प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेसमोर आरती करण्यात आली याप्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य धनेश असलारे यांच्यासह चंडवीर मटगे राजकुमार हलसगे मल्लीनाथ शेळगे मुनरुद्धीन पठाण विश्वनाथ हेबळे राजकुमार स्वामी कमलाकर भोसले बाबूराव वडजे मल्लीनाथ आवटे किसन मस्के दिलीप फोटगे संजय पटणे नागनाथ होकिरे शिवपुत्र हेबळे संजय माळी सोमनाथ आवटे पापा पाटील सोमनाथ हेबळे राजकुमार देशमाने खंडेराव कवडे सुरेश पाटील दत्तात्रय हलसगे गजू हलसगे अर्जुन पारवे सर्जेराव पाटील महादेव पाटील संजय भाले महादेव आहेरवाडे कैलास राजगुरू भीमराव राजगुरू चंद्रकांत राजगुरू सिद्धाराम माळी केदार हेबळे प्रभाकर अचलारे मल्लीनाथ देशमाने मल्लिकार्जुन सड्डू आनंद स्वामी सुनील असलारे राहुल वाघमारे सचिन सड्डू वैभव भाले राहुल सुतार मयूर कोळी अभिषेक कुमार विठ्ठल वाघमारे अण्णा काळे विशाल भाले अनिल बडगर अजय काळे यांच्यासह ग्रामस्थ व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्सक्राइब करा